नमस्कार, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा आपले मनापासून स्वागत करते आपल्या मराठी ब्लॉगमध्ये. तर चला, स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते आहे. तर थंबनेलवरून तुम्हाला थोडीशी आयडिया तर आलीच असणार आहे की आजचा पण ब्लॉग हा खूप असा इंटरेस्टिंग झालेला आहे. तर वेदांतला कलर्स मराठीवरील इंद्रायणी सिरियलमध्ये पुन्हा एकदा कॉल आलेला आहे. पुन्हा एकदा म्हणजे याआधी याआधीही कलर्स मराठीवरील बऱ्याच सिरियलचे त्याला कॉल आले होते आणि इंद्रायणीवरून त्याला फर्स्ट टाईम कॉल आलेला आहे. सो मी ह्या कॉलची खूप दिवसापासून वाट बघत होते, कारण की त्यामध्ये खूप छान असे छोटे छोटे बालकलाकार काम करत आहे. सो मला ही इच्छा होती की माझ्या वेदांतनी एकदा तरी त्या सिरियलमध्ये काम करावं. भलेही लीड लो रोल जरी नसला तरीही, स्टँडिंग परफॉर्मन्स असला तरीही त्या सिरियलमध्ये त्यांनी एकदा परफॉर्मन्स करावा अशी माझी मनापासून इच्छा होती. सो ती इच्छा आता पूर्ण झालेली आहे आणि फायनली कॉल आल्यानंतर आम्ही सेटवरती पोहोचलेलो आहोत.
कसं आहेस आयुष?
मस्त मस्त, तुम्ही?
मी पण मस्त, मजेत.
तर ही आहे छोटीशी इंद्रायणी. इंद्रायणी सिरियलमधील जे इंद्रायणी जे कॅरेक्टर करत आहे ते ते हीच इंद्रायणी आहे. सो सध्या कलर्स मराठीवरील छानसा गोंडस नाजूक चेहरा म्हणजे आपली ही इंद्रायणी. तर हिची ॲक्टिंग वगैरे इतकी सुंदर चालू आहे ना, आणि तिच्या वयाच्या मानाने ती ॲक्टिंग पण इतकी सुंदर करते आणि तिची ॲक्टिंग जेवढी सुंदर आहे तेवढी तीसुद्धा सुंदर आहे आणि निरागस अशी खूप गोंडस अशी ही मुलगी आहे. हिला भेटल्यानंतर मला खूप छान वाटले. तर चला आपण तिचं नाव काय आहे रिअल ते जाणून घेऊया.
म्हणजे रिअल नेम आ सांची का?
आपल्या इंदूचं नाव आहे सांची. रिअल नाव तिचं सांची आहे, तिच्या नावाप्रमाणेच ती आहे. त्यानंतर तिसरा बालकलाकार म्हणजे अधोक्षज, मला नावसुद्धा घेत येत येत नाही आहे त्याचं, आणि यानेसुद्धा सुंदर अशी ॲक्टिंग केलेली आहे. त्यानंतर याला तर तुम्ही ओळखतातच, मुंजा चित्रपटामध्ये खूप छान याने काम केलेलं आहे आणि सध्या या सिरियलमध्ये त्याचं गोपाल नाव आहे. तर अशी ही तीन बालकलाकार आहेत. अतिशय सुंदर असं यांचं सध्या म्हणजे ॲक्टिंग वगैरे चालू आहे, सुंदर असं काम चालू आहे आणि त्यांच्या ॲक्टिंगमधून ते लोकांचं मन असं एकदम जिंकून घेत आहे. त्यानंतर आता इथे सेट वगैरे सगळं तयार करायचं काम चालू आहे आणि ही आहे सांचीची मम्मी म्हणजेच आपल्या इंद्रायणीची आई. तर यांनासुद्धा मी पर्सनली भेटले, यांचासुद्धा स्वभाव मला इतका आवडला, अजिबात असा ॲटिट्यूड वगैरे नाही. आपली मुलगी ली लीड रोल करते आहे आणि आपल्या मु मुलीमुळे आपल्या सॉरी इंद्रायणी या सिरियलला टी आर पी मिळते, हे या याच्यामध्ये किती कौतुक करण्यासारखं आहे. आणि ॲटिट्यूड येतो माणसाला जेव्हा आपण थोडीशी यशाची पायरी गाठतो तेव्हा, पण यांना मला जेव्हा मी भेटले ना तेव्हा मला यांना भेटून बिलकुल असं वाटलं नाही, खूप अशा छानशा त्यांचा स्वभाव होता.
त्यानंतर आता आमचे आलेत वेदांत साहेब. वेदांत साहेबसुद्धा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की वेदांतसुद्धा छोटा मोठा पार्टिसिपेट करत आहे <laughs> ॲक्टिंगमध्ये. तर त्याला पण रिबीन वगैरे लावण्यात येत आहे. तर सर्व मुलांना रिबीन वगैरे लावण्यात आल्या. सगळ्या जो काही आपला म्हणजे दहीहंडी स्पेशल जो काही आपला गेटअप वगैरे असतो तो सगळा सगळ्या मुलांनी छानपैकी केलेला आहे. त्यानंतर सगळ्यांचे डायलॉग वगैरे कसे आहे, कशी एंट्री वगैरे होणार आहे त्याच्या आधी छोटीशी रिहर्सल घेण्यात आली. आणि त्यानंतर सगळ्यात मोठी माझं स्वप्न पूर्ण झालं ते म्हणजे ह्या ज्या ॲक्टर आहेत यांना कोण ओळखत नाही, यांना अख्खा महाराष्ट्र ओळखतो, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा ओळखत असतील, इतक्या छान ह्या ॲक्टर आहेत. आणि त्या ॲक्टरला वेदांतला वेदांत सोबत गप्पा करत असताना माझं मन इतकं भरून येत होतं की एवढ्या मोठ्या ॲक्टरसमोर माझा मुलगा उभा राहून छानपैकी गप्पा करतोय.
Thank you बोल. Thank you.
तसं तरी ॲक्टरची मला नाव सांगण्याची गरज नाही, तरीही सांगते. ॲक्टर आहे आपल्या अनिता दाते. माझ्या नवऱ्याची बायको जे सिरियल होतं, प्रख्यात गाजलेलं सिरियल होतं, त्या सिरियलमध्ये यांनी अतिशय उत्तम असं काम केलेलं आहे. आणि ह्या इंद्रायणीमध्ये त्या जरी निगेटिव्ह रोल करत आहे ना तरी त्या स्वभावाने इतक्या छान आहेत, इतक्या मनमिळाऊ आहेत आणि सगळ्यांसोबत अगदी छान पद्धतीने त्या बोलत असतात. तर त्यांचं हा जो गुण आहे तो मला खूप आवडला. तर चला आता इथे ॲक्टिंग सुरू झालेली आहे आणि इथे दहीहंडीसाठी थर लावण्यात आलेला आहे. स तुम्हाला वेदांत दिसतच असणार आहे, त्यालाही वरती चढवलं होतं. थोडी धडधड होत होती मनामध्ये की खाली म्हणजे पडायला वगैरे नको, पण म्हटलं नाही काय हरकत नाही आहे.
फोड अंडीला धर, फोड खाली, सगळ्यांनी खाली बघा, फोड. हा, आता ते सोडून दे, नारळ दे खाली.
तर असं असतं ॲक्टिंग क्षेत्र. मी आधी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की ॲक्टिंग क्षेत्र हे हलक्यामध्ये घेऊ नका, त्याच्यामागे खूप सारी प्रचंड मेहनत असते. आपल्याला जरी टी व्हीवरती तीन चार जणं म्हणजे दिसत असते, म्हणजे जे ॲक्टर ॲक्टर असतात तेच आपल्याला टी व्हीवरती शो होत असतात, पण त्यामागे पडद्याच्या मागे होणारी जी मेहनत असते ना ती प्रचंड असते. त्याला खूप मॅनपॉवर लागत असतो आणि भरपूर सारे लोकं त्याच्यामागे काम करत असतात आणि ॲक्टिंग क्षेत्र हे खरंच सोपं नाही आहे. त्या
One two three jump. Okay.
नाही लागलं पण मी बघून आले ना, बघून आले.
तर अशा पद्धतीने चालते सगळी शूटिंग. ऊन, वारा, पाऊस याचा विचार न करता आपल्याला हे ॲक्टर लोकं किंवा बालकलाकार एंटरटेन करण्याचा प्रयत्न करत असतात. तर माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की सिरियल बघत चला आणि बघितल्या तरीही लगेच नावं वगैरे अशी ठेवत जाऊ नका, कारण की त्याच्यामागे त्यांची प्रचंड अशी मेहनत असते. तर चला आता मी तुम्हाला थोडासा सीन दाखवते, तो म्हणजे शूटवरचा जो काही सेट आहे तो दाखवते. याचा स्पेशल असा व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येणार आहे. प्रयत्न केला आहे सर्व काही शूट घेण्याचा, पण जास्त शूटिंग अलाउड नसते, त्यामुळे मी जास्त असं काही शूट घेऊ शकलेले नाही आहे. पण तरीही हा जो वाडा आहे त्याचं थोडंसं शूट घेतलेलं आहे बाहेरूनच, तर त्याचा स्पेशल व्हिडिओ असं मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येणार आहे. तर उद्या आणण्याचा तो प्रयत्न करणार आहे. सो आता इथे झाला आहे लंच टाईम आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी दोन दिवसाचं शूट एका दिवसात कवर केलेलं आहे. आम्हाला दोन दिवस शूटसाठी बोलवण्यात आलं होतं. सो मी दोन दिवसाचं शूट हे एका दिवसात कवर केलेलं आहे. तर इथे मी आता सर्व ज्या मॉम्स आहेत ना बच्चा कंपनीच्या, त्या सर्व काही मॉम्स आहेत, म्हणजे इंद्रायणीची मम्मी म्हणा किंवा त्या जो दोन बाला बालकलाकार आहेत छोट्याशा, त्यांच्यासोबत मी छान टाईम स्पेंड केला आणि त्यांचा खरंच स्वभाव पण खूप असा छान होता. पण दुसऱ्या दिवशी तुम्हाला सांगते ना, इतका पाऊस होता, खूप सारा पाऊस होता, त्यामुळे शूटिंग आमची दिवसभर वाट बघूनही झाली नव्हती. तो तो दिवस पूर्णपणे आमचा वाया गेला होता. सो मला हे सांगायचं आहे की ऊन, वारा, पाऊस हे चालतच असतं, पण जे ॲक्टिंग क्षेत्र आहे त्यांना सगळ्या गोष्टी मॅनेज करून रोज सिरियल ही त्यांच्या ज्या टायमिंगवर आहे त्या टायमिंगवर त्यांना देणंच देणं असतं. त्यामुळे मी स्वतः ह्या गोष्टी अनुभवल्या आहे. स्वतः ॲक्टिंग म्हणजे ॲक्टिंग क्षेत्रात जेव्हा उतरले, म्हणजे माझा मुलगा उतरला तेव्हा मला त्या गोष्टी सगळ्या जवळून बघायला मिळाल्या. त्यानंतर आता इथे तुम्ही तर माझा कालचा व्हिडिओ बघितलाच, हा मुंजा चित्रपटामधील हा आहे गोट्या म्हणजे मुंजा. तर तुम्ही आता म्हणाल की वेदांत इतका फ्रेंडली का बोलतो त्याच्यासोबत, त्याचं कारण असं आहे की योगयोगेश्वर जयशंकर सिरियल जी होती त्यामध्ये तीन महिन्याचा ट्रॅक होता, तेव्हाही वेदांतने याच्यासोबत काम केलेलं आहे. याचं रिअल नेम आहे आयुष आणि या सिरियलमध्ये त्याचं नाव आहे गोपाल. तर गोपालसुद्धा खूप छान पद्धतीने आपली ॲक्टिंग करत आहे आणि त्याच्या ॲक्टिंगने सगळ्यांचं मन हे मोहून घेत आहे. सो जेव्हा वेदांतला समजलं की आयुषदादासुद्धा सेटवरती असणार आहे इंद्रायणीच्या, तेव्हा त्याला खूप असा आनंद झाला आणि आल्या आल्या तो गप्पाच करायला लागला आणि मुंजा चित्रपटाबद्दल त्याला खूप कुतूहल होतं, ते सुद्धा त्याने त्याच्यासोबत म्हणजे आयुषने त्याच्यासोबत शेअर केलं की कसं असतं, काय असतं, मुंजा चित्रपट कसा होता, भूत वगैरे, नंतर तो घाबरला की नाही, ह्या सर्व गोष्टी वेदांत त्याच्यासोबत गप्पा वेदांतच्या चालल्या होत्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याची स्पेशल अशी मुलाखत मी घेतलेली आहे, त्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे. मुंजा चित्रपटाबद्दल त्याची छोटीशी मुलाखत घेतलेली आहे. मी काही जन जर्नलिस्ट नाही आहे, मी माझी साधी हाऊसवाईफ आहे, डेली ब्लॉगिंग करते. पण आता डेली रुटीनमध्ये माझ्या ज्या गोष्टी घडतात त्याच्यातून मला काय फायदा घेता येईल याचाच मी विचार करत असते. सो सो म्हणजे मी चान्स पे डान्स मारला असं समजा तुम्ही. तर तिथे मी आयुषची सुद्धा छानपैकी मुलाखत घेतली आणि काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा, माझा मुलाखतचा व्हिडिओ मुंजा चित्रपटामधील गोट्या जे कॅरेक्टर आहे त्याचं मी म्हणजे मुलाखत घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, छोटासा प्रयत्न केलेला आहे. सो व्हिडिओवरती नक्की जा आणि मला सांगा की माझा छोटासा प्रयत्न हा सफल झालेला आहे की नाही, किंवा माझं काही चुकलं असेल तर मला कमेंट्सद्वारे तुम्ही नक्की सांगू शकता. तर थोडासा तिथे पाऊस आला, पाऊस आल्यामुळे थोडासा आम्हाला वेळ मिळाला, तर तेवढ्या वेळामध्ये मी त्याची मुलाखत घेतली आणि त्यांनी पण इतका छान रिस्पॉन्स दिला. असं या मुलाकडे बघून असं वाटत नाही, ॲक्च्युली आमची ओळख पहिल्यापासून आहे, त्यामुळे तो माझ्याशी खूप फ्रेंडली झाला. पण माझं इतकं सांगणं आहे या व्हिडिओमधून की माणूस कितीही मोठा होऊ द्या, कितीही त्याला प्रसिद्धी मिळू द्या, पण माणूस माणसाने खाली जमिनीवरच राहिलं पाहिजे. हे उत्तम उदाहरण आयुषकडून मला मिळालं आणि आयुषच्या मम्मीकडून सुद्धा मिळालं. कारण की मी जेव्हा सेटवरती गेले तेव्हा आयुषच्या मम्मी किंवा आयुष हे दोघंही माझ्यासोबत इतके सुंदर पद्धतीने बोलले, अजिबात त्यांच्या बोलण्यात मला ॲटिट्यूड वगैरे वाटला नाही. आणि इंटरव्ह्यू द्यायलासुद्धा आयुष लगेच एका शब्दावर तयार झाला आणि आयुषने माझ्यासाठी खूप छान असा इंटरव्ह्यू दिला. तर फ्रेंड्स, हे सर्व आजच्या ब्लॉगमधून मी तुमच्यासोबत शेअर केलं. आणि संध्याकाळी रात्रीचे आठ वाजले होते आम्हाला घरी जाण्यासाठी. सो तुम्ही इथे बघू शकतात की वेदांत थकून आणि झोपून गेलेला आहे. तर मी असे नवीन नवीन ब्लॉग खूप मेहनतीने तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्याच्यामागे माझ्या मुलाचीही मेहनत असते. सो व्हिडिओला प्लीज लाईक करत चला, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करत चला आणि प्लीज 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 कमेंट्सही करत चला फ्रेंड्स, कारण की तुमचे कमेंट्स मला खूप मोटिवेट करून जातात. सो चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.